नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुद्र गायकवाड स्वागत करतो तुमचं Dharti Putra या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील कापूस बाजारभाव. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
नंबर 1 अकोला 7789 रुपये प्रति क्विंटल. नंबर 2 अकोला बोरगाव 8010 रुपये प्रति क्विंटल. नंबर 3 अमरावती 7225 रुपये प्रति क्विंटल. नंबर 4 उमरेड 7320 रुपये प्रति क्विंटल. नंबर 5 काटोल 7300 रुपये प्रति क्विंटल. नंबर 6 किनवट 6850 रुपये प्रति क्विंटल. नंबर 7 कोपरना 7150 रुपये प्रति क्विंटल. नंबर 8 घाटंजी 7380 रुपये प्रति क्विंटल. नंबर 9 जालना 8010 रुपये प्रति क्विंटल. नंबर 10 देऊळगाव राजा 7205 रुपये प्रति क्विंटल. नंबर 11 पारशिवनी 7200 रुपये प्रति क्विंटल. नंबर 12 पुलगाव 7650 रुपये प्रति क्विंटल. नंबर 13 बीड 7160 रुपये प्रति क्विंटल. नंबर 14 भिवापूर 7400 रुपये प्रति क्विंटल. नंबर 15 यवतमाळ 7200 रुपये प्रति क्विंटल. नंबर 16 वर्धा 8060 रुपये प्रति क्विंटल. नंबर 17 समुद्रपूर 8060 रुपये प्रति क्विंटल. नंबर 18 सावनेर 7100 रुपये प्रति क्विंटल. नंबर 19 सिंधी सेलू 7525 रुपये प्रति क्विंटल. नंबर 20 हातगाव तामसा 8060 रुपये प्रति क्विंटल.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे प्रमुख बाजार समितीतील सर्वसाधारण कापूस बाजारभाव. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान.